वळूयात पुढच्या आणखीन एका महत्त्वाच्या बातमीकडे. विधानसभा निवडणुका लागून आठवडा उलटलाय, पण अद्याप ईव्हीएमच्या चर्चा काही संपता संपत नाहीयेत. पराभवातनं न सावरलेल्या 22 उमेदवारांनी आतापर्यंत निवडणूक आयोगाकडे फेरमतमोजणीसाठी अर्ज दाखल केलाय आणि त्यासाठी पराभूत उमेदवारांनी निवडणूक आयोगाकडे पैसे भरले. पुणे जिल्ह्यातनं ईव्हीएम पडताळणीसाठी 11 पराभूत उमेदवारांनी पैसे भरलेत. कर्जत जामखेडमध्ये भाजपचे पराभूत उमेदवार राम शिंदे, नगरचे काँग्रेसचे पराभूत उमेदवार बाळासाहेब थोरात आणि पारनेरमधनं शरद पवार गटाच्या उमेदवार राणी लंके यांनी फेरमतमोजणीची मागणी केली आहे आणि पैसेही भरलेत. तर तिकडे पालघरमधील 5 आणि डोंबिवलीमध्ये 1 अशा 6 जणांनी 27,37,000 रुपये फेरमतमोजणीसाठी भरलेत. नियमानुसार एका मतपेटीसाठी 47,200 रुपये मोजावे लागतात. त्यामुळे आता पराभूतांनी लाखो रुपये भरून फेरमतमोजणीची मागणी केली आहे. त्यामुळे आता पराभूत उमेदवार हे जोरदार मागे लागलेले आहेत. अधिक माहिती घेण्यासाठी आपण जाणार आहोत. आमचे प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत, प्रसाद आपल्या सोबत आहेत, तसंच मनोज सातवी आपल्या सोबत आहेत आणि राहुल कुलकर्णी देखील आहेत. सगळ्यात आधी राहुल कुलकर्णी आपल्याकडे, कारण अशा पद्धतीनं फेर मतमोजणी यापूर्वी महाराष्ट्रामध्ये झाली असेल, मात्र यावेळेला जी उमेदवारांची संख्या आहे ती हळूहळू वाढताना पाहायला मिळतेय. पैसे घ्या पण फेर मतमोजणी करा अशी त्यांची मागणी.
त्याचं कारण आहे सर्वोच्च न्यायालयाचा 2019चा निवाडा. सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं होतं की कुठल्याही मतदान केंद्रावरती 5% व्हीव्हीपॅट आणि ईव्हीएमची पडताळणी करून त्याचा रेकॉर्ड तयार करा. आणि उमेदवारांसाठी पण ऑप्शन दिला होता की तुम्ही पर ईव्हीएम 2000 रुपये जर भरले तर तुम्हाला इलेक्शन पिटिशनची जी मर्यादा आहे की 40 दिवसाच्या आत तुम्ही अर्ज करायचा असतो आणि 6 महिन्याच्या आत न्यायालयाच्या निगराणीखाली हे डिस्पोज ऑफ व्हायला पाहिजे. यातली चांगली गोष्ट काय प्रज्ञा, की याच्यामध्ये जे पराभूत उमेदवार आहेत ते पराभूत उमेदवार त्यांचे प्रतिनिधी ह्या ईव्हीएम पडताळणीला उभे राहू शकतात. आणि 2024 लोकसभा निवडणुकीचा निकाल आल्यानंतर देशभरातल्या 6 खासदारांनी अशा संदर्भात तक्रार दाखल केली होती आणि त्याच्यामध्ये आपल्या अहमदनगरचे म्हणजे आत्ताच्या अहिल्यानगरचे सुजय विखे होते, त्यांनी 40 लाख रुपये भरलेले होते, परंतु त्याचा अद्याप निकाल यायचा आहे. ही संख्या वाढायचं मुख्य कारण आहे ते उद्धव ठाकरे आणि शरद पवार. कारण शरद पवार यांनी पुण्यामध्ये जी बैठक घेतली आणि उद्धव ठाकरे यांनी मुंबईमध्ये जी बैठक घेतली त्या बैठकीमध्ये पराभूत उमेदवाराला त्यांनी सांगितलं की हा ऑप्शन तुमच्याकडे आहे की ज्याची पडताळणी केली तर तुम्हाला लक्षात येईल की खरंच ईव्हीएम मुळे ही गडबडी झालेली आहे का. म्हणून आपण बघतोय की पश्चिम महाराष्ट्रात सर्वाधिक अर्ज आलेले, त्यात भाजपचे पण एक पराभूत उमेदवार श्री राम शिंदे जे कर्जत जामखेडचं तिथले उमेदवार होते त्यांनी पण पैसे भरलेले आहेत. प्रशांत जगताप असतील जे हडपसरमधून निवडणूक लढत होते, किंवा अशोक पवार असतील, रमेश बावगे असतील, ह्या सगळ्या मंडळींनी पश्चिम महाराष्ट्रातून अर्ज दाखल केलेले आहेत. साधारण ही प्रक्रिया संपल्यानंतर आपल्या लगेच लक्षात येऊ शकतं की खरंच ईव्हीएम मध्ये गडबड आहे का. फक्त बघायचंय काय हे लक्षात घ्या की पैसे भरले म्हणून लगेच पडताळणी होत नाही. जेव्हा तुम्ही पैसे भरता त्यानंतर निवडणूक आयोग एक विशिष्ट अशी प्रक्रिया करतो आणि निवडणूक आयोगाला जोपर्यंत खात्री वाटत नाही की व्हीव्हीपॅट आणि ईव्हीएम मधल्या मताच्या जे काही दिसतं आहे त्यात काहीतरी तफावत आहे, त्याच्याशिवाय ही पडताळणी होऊच शकत नाही, भलेही तुम्ही पैसे भरले असले तरी. परंतु ही एक महत्वाची प्रक्रिया आहे, कारण आपल्याला ह्या सगळ्या मतदान प्रक्रियेतल्या मतमोजणीबद्दल घोळ आहे असं वाटतं आहे. ईव्हीएम बद्दल घोळ नाही, तर मतमोजणीमधल्या तफावतीबद्दलची ही पडताळणी आहे, हे पण प्रेक्षकांना लक्षात यायला हवं. ईव्हीएम बद्दलचा आक्षेपाचा मुद्दा निकाली निघालेला आहे. फक्त व्हीव्हीपॅट आणि ईव्हीएम मध्ये जे मतदान झालेलं आहे त्याच्यामध्ये काही तफावत आहे का, त्याच्यासाठीची ही मोजणी आहे. आणि ती मोजणीची प्रक्रिया नियमित 6 महिन्याच्या आत, कारण वेगवेगळ्या हायकोर्ट आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निवाड्याप्रमाणे इलेक्शन पिटिशनचा निकाल हा 6 महिन्याच्या आत लागायला हवा, त्याप्रमाणे ही मोजणी होणार आहे.
अगदी. या संदर्भात आपण मनोज सातवी यांच्याकडे सुद्धा जाऊयात, कारण पालघर जिल्ह्यामध्ये सुद्धा अशा स्वरूपाच्या अगदी दिग्गजांना सुद्धा पराभवाचा सामना करावा लागला आणि म्हणून त्यांनी ही मागणी केलेली आहे. अनेक दिग्गज आहेत मनोज तुमच्याकडे ज्यांनी ही मोठ्या प्रमाणात मागणी केलेली आहे फेर मतमोजणीची.
प्रज्ञा, खरं तर आताच राहुल सरांनी सांगितल्याप्रमाणे ही फेरमतमोजणी नाहीये, तर हे व्हीव्हीपॅट आणि ईव्हीएम ची पडताळणी आहे आणि निवडणूक आयोगाच्या या निर्णयानुसार किंवा त्याच्या नियमानुसार ही 7 दिवसाच्या आत निकाल जाहीर झाल्यानंतर 7 दिवसाच्या आत ही प्रक्रियासाठी अर्ज करायचा असतो आणि त्याप्रमाणे पालघर जिल्ह्यातल्या 4 विधानसभा मतदारसंघातून 5 उमेदवारांनी हे अर्ज केलेले आहेत. त्यामध्ये वसई विधानसभा मतदारसंघातून बहुजन विकास आघाडीचे हितेंद्र ठाकूर आणि काँग्रेसचे विजय पाटील यांनी अर्ज दाखल केलेला आहे. याशिवाय नालासोपारा विधानसभा मतदारसंघातील क्षितिज ठाकूर, त्याचप्रमाणे बोईसर विधानसभा मतदारसंघातले राजेश पाटील आणि विक्रमगड मतदारसंघातले शरद पवार गटाचे सुनील भुसारा यांनी हे अर्ज दाखल केलेले आहेत. आणि त्याच्यासाठी जे शुल्क असतं, मला वाटतं 40,000 रुपये पर मतदान केंद्राप्रमाणे असतं आणि त्याच्यावर 18% GST असते आणि साधारण 40 ते 45 दिवसानंतर याच्यावर प्रक्रिया सुरू केली, ही प्रक्रिया सुरू होणार आहे असं जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी आणि पालघरचे जिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांनी सांगितलं. तर याप्रमाणे हे जे व्हीव्हीपॅट आणि ईव्हीएम मशीन आहेत त्याची ही पडताळणी होणार आहे आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली आणि जे निवडणूक प्रतिनिधी पक्षाचे प्रतिनिधी असतील त्यांच्या समोर हा डेमो दाखवला जाईल आणि त्याच्यावर पुन्हा म्हणजे कशा पद्धतीने मतदान काय तफावत आहे का. विशेष म्हणजे हे जे पालघर जिल्ह्यातले जे उमेदवार आहेत त्यांची सुरुवातीला पोस्टल बॅलेटची मतमोजणी झाली. त्या मतमोजणीवेळी याच्यातील काही उमेदवारांची मोठी आघाडी होती, त्यांना चांगली मतं मिळालेली होती. मात्र जेव्हा ईव्हीएम चा जो निकाल यायला लागला तेव्हा त्या निकालामध्ये मोठा तफावत येण्यास सुरुवात झाली. त्यामुळे अशा प्रकारचा आक्षेप हा या उमेदवारांनी घेतलेला आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी निवडणूक आयोगाच्या जे नियम आहेत त्याप्रमाणे त्यांनी अर्ज केलेला आहे आणि या संदर्भातली जी प्रोसिजर आहे, प्रक्रिया आहे, ती आता होणार आहे. प्रज्ञा.
नक्कीच मनोज, आणि आता प्रसादकडे पण जाणार आहोत, कारण अनेक दिग्गजांचं अर्थातच भवितव्य जे आहे ते या संपूर्ण अर्थातच मतमोजणीनंतर धोक्यात आलेलं पाहायला मिळतंय आणि दिग्गजांचा पराभव अनेकांच्या जिव्हारी लागलेला आहे. प्रसाद, आपल्या भागामध्ये सुद्धा अनेक दिग्गजांनी ही मागणी केलेली आहे. आता कशा पद्धतीने ही पडताळणी होताना पाहायला मिळेल आणि किती जणांनी एकूण अर्ज दाखल केलेत?
नक्कीच एकूण 5 जणांनी अहिल्यानगर जिल्ह्यातील पराभूत उमेदवारांनी अर्ज दाखल केलेले. यामध्ये प्रामुख्याने खासदार सुजय विखे यांचा पराभव करून खासदार झालेले निलेश लंके यांच्या पत्नी राणी लंके यांनी देखील पारनेर मतदारसंघातील 18 बूथवरील ईव्हीएम पडताळणीसाठी 8,49,000 रुपये भरल्याची माहिती मिळते. राणी लंके यांच्या पराभवाने एकंदरीत खासदार निलेश लंके यांना एक धक्काच पोहोचलेला आहे, कारण त्यांनी दिग्गज माजी खासदार सुजय विखे यांचा पराभव केला होता, परंतु त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे काशीनाथ दाते यांच्याकडून राणी लंके यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. तर दुसरीकडे राज्यात चर्चेचा ठरलेला महत्वाचा मतदारसंघ म्हणजे कर्जत जामखेड मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये भाजपचे उमेदवार राम शिंदे विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे रोहित पवार यांच्यात लढत झाली. त्यामध्ये रोहित पवार हे 1243 मतांनी विजयी झाले, परंतु राम शिंदे यांनी देखील कर्जत जामखेड मतदारसंघातील 17 बूथवरील ईव्हीएम पडताळणीसाठी 8,02,400 रुपये भरले आणि त्यानंतर राहुरी मतदारसंघाचे पराभूत माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी देखील 5 बूथ पडताळणीसाठी आपला अर्ज जिल्हाधिकारी यांच्याकडे दाखल केला आणि त्यासाठी त्यांनी 2 लाख रुपये भरल्याची माहिती मिळते. तर दुसरीकडे संगमनेरचे उमेदवार माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचा शिवसेनेचे अमोल खताळ यांनी पराभव केला. त्यानंतर त्यांनी देखील 6 लाख रुपये भरल्याची माहिती समोर येते. एकंदरीतच सर्व दिग्गज नेत्यांना अहिल्यानगर जिल्ह्यातून पराभव पत्करावा लागला. प्रामुख्याने भाजपचे आमदार राम शिंदे यांनी पडताळणीसाठी अर्ज दाखल केल्याने त्यांनी भाजपला घरचा आहेर दिल्याचं दिसतंय.
अगदी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रसाद आणि मनोज, या संपूर्ण घटनेत हेच लक्षात येते की अर्थात सगळ्या उमेदवारांना माहिती असतं की आपला नेमका बूथ कोणता आहे, कुठून सगळ्यात जास्त आपल्याला मतदान होणार आहे आणि त्यानुसारच त्यांनी त्या त्या बूथमध्ये फेर तपासणीची जी आहे ती मागणी केलेली पाहायला मिळते. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी प्रसाद आणि मनोज.